साताऱ्यातील कराडमधून धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कराडमधील दोन नामांकित डॉक्टर महिलांचे ए आयच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ बनवण्याचं समोर आलं असून या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा सूत्रधार स्वतःला डॉक्टर म्हणून घेणाराच एक संशयित असल्याचं समोर आलं आहे. संबंधित डॉक्टराची चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कराडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कराडमधील दोन नामांकित महिला डॉक्टरचे ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ तयार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे हे व्हिडिओ परराज्यातून तयार करण्यात आले असून ते बनावट असल्याचे आणि ए आयच्या साह्याने तयार करण्यात आल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. व्हिडिओमध्ये संबंधित महिला डॉक्टर दोन युवकांसोबत अश्लील चाळे करत असल्याचे दाखवण्यात आले आहे. हे प्रकार सोशल मीडियावर व्हायरल होऊ नयेत म्हणून संबंधित डॉक्टरांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी संशयाच्या आधारे कराडमधीलच एका डॉक्टरसह दोघांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे चौकशी सुरू असून या घटनेचा सूत्रधार स्वतःला डॉक्टर असल्याचे सांगत होता, अशी माहितीही समोर आली आहे. पोलिसांनी याबाबत अधिकृतरित्या सांगितले की चौकशी दरम्यान अनेक तांत्रिक बाबी तपासल्या जात आहेत. कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी दिलेल्या माहितीनुसार कराड पोलीस ठाण्याला पंधरा दिवसांपूर्वी दोन डॉक्टर महिलांची तक्रार आली होती. त्यांचे अश्लील व्हिडिओ एका व्यक्तीने टाकल्याची तक्रार आली होती. या तक्रारीवरून कराड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. I T act प्रमाणे गुन्हा दाखल केल्याने सायबरच्या मदतीने हे व्हिडिओ कोणी टाकले आहेत त्याचा तपास करत असताना विकास शर्मा या पंजाबच्या व्यक्तीने हे केल्याचे उघड झाले आहे. चोपन्न वर्षाच्या व्यक्तीने सांगितले की कराडमधील राजीव शिंदे या डॉक्टर व्यक्तीने हा प्रकार करायला सांगितल्याचे त्यांनी सांगितले. पैशांची गरज असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं एक टास्क करावा लागेल, यामध्ये मी सांगतो तसं कर असं सांगत यावेळी राजेश शिंदे या आरोपीने काही मोबाईल नंबर पाठवत या नंबरचा ग्रुप करण्यास सांगितले. यानंतर महिलांचे अश्लील व्हिडिओ तयार करत तो पाठवला. विकास शर्मा या व्यक्तीने त्याच्या मोबाईलवरून हे अश्लील व्हिडिओ पुढे टाकले. तपासातून समोर आल्याचे पोलिसांनी सांगितले. या संदर्भात विकास शर्मा आणि राजेश शिंदे या दोन्ही आरोपींचे मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.